वळंजू अतिरिक्त सत्र न्यायालयाने पत्रकार तुषार खरात यांना पन्नास हजार रुपयांचा सशस्त्र जामीन मंजूर केलाय. भाजपाचे मंत्री jaykumar gore यांनी ऐकीव माहितीवर खंडणीचा आरोप केल्याचा ठपका ठेवला होता. न्यायालयाने नमूद केलं की खरात यांच्यासोबत खंडणीसाठी कोणतीही बैठक किंवा फोन संभाषण झाल्याचे अचूक पुरावे सादर झाले नाहीत. तपास अधिकाऱ्यांनी असा तपशील देणं अपेक्षित होतं, परंतु ते सादर झाले नसल्याने न्यायाधीश राजेंद्र हुद्दार यांनी खरात यांना जामीन मंजूर केलाय. मंत्री गोरे यांनी एकतर्फी बातम्या छापल्याचा आरोप करत खरात यांच्याविरुद्ध दहिवडी पोलिसात गुन्हा दाखल केला. खंडणी आणि बदनामीसह विविध आरोप ठेवण्यात आले. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी खरात यांना अटक झाली. खरात यांनी खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा दावा करत जामीन अर्ज केला आणि खंडणी मागितली नसल्याचं स्पष्ट केलं. न्यायालयाने खरात यांच्यावरील आरोप प्रथमदर्शनी आधारहीन असल्याचं नमूद केले. तसेच फाशी किंवा जन्मठेपेची तरतूद असलेला गुन्हा खरात यांनी केला नसल्याने त्यांना तुरुंगात ठेवणं योग्य नसल्याचं न्यायालयाने सांगितलंय.